शिकते अ, ज्ञानप्रबोधिनी प्रशालेत आणि माझ्या कवितेचं नाव आहे स्वप्नातलं भूत. स्वप्नांच्या गावामधलं एक भूत होतं. काय माहीत कुणास ठाऊक काय खातं पितं. घराच्या बाजूच्या बंगल्यात रोज ते यायचं. नासधूस तोडफोड कसरती करून जायचं. झोपलो नाही कधी आम्ही तरच ते येतं. कधी आई कधी बाबा आजीला घेऊन जातं. वेगळंच दिसायचं ते. मित्र नव्हते त्याला फार. त्याच्यासारखीच गल्लीतली रिकाम टेकडी पोरं चार. ये रे ये रे भूता खेळ आम्ही खेळायचो आणि आलं की मग ते घरात धावत सुटायचो. चांगलं आहे होते खूप लोक म्हणायचे. खायला प्यायला जेवण खाण माणसासारखंच द्यायचे. मग एकदा मीही गेले त्या भूताला भेटायला. मग एकदा मीही गेले त्या भूताला भेटायला. अहो, घाबरगुंडी उडाली माझी, सुचेनाच बोलायला. मुलगी होती एक ती, मुलगी होती एक ती माझ्यासारखीच छोटीशी. मला पाहून खुश झाली, तिने भेट दिली एक उशी. मज्जा केली आम्ही खूप, नाव दिलं तिला विनी. एकटीच राहायची ती, वेगळीच तिची जगण्याची रीत. तेव्हापासून आम्ही दोघी तेव्हापासून आम्ही दोघी दोस्त झालो मस्त. सगळे मित्र सारखेच पाहिजे असं थोडी ना असतं. दचकन उठले मग मी, दचकन उठले मग मी, प्रकाश दिसला लख्ख. भूत बीत काही नसतं मनात झालं पक्क. भूत बीत काही नसतं मनात झालं पक्क.
फार छान, सुंदर सुंदर.
मस्त.